यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर मी पण मस्त मजेत. तर आज आहे बघा चौथा सोमवार. तर महादेवाला जाऊन आले बघा मी, सकाळी सातलाच गेले होते. तर देवपूजा वगैरे झालेली आहे माझी आणि भांडी घासायची आहेत अजून. तर म्हणलं आता गॅस वगैरे चकाचक करून घ्यावा, गॅस घासून घ्यावा. मुलगा गेलेला आहे शाळेत, तर अशी त्याला शाळा असते बघा पावणे सातला. तर तो पावणे सातला जातो आणि मी मला रोज पाचला उठावं लागतं, त्याच्यामुळे मी पाच वाजता उठत असते रोज. आणि तर म्हणलं एक छोटासा ब्लॉग बनवावा. तर आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून मुगाच्या डाळीची अशी भाजी केलेली आहे, कांदा वगैरे टाकून चपात्या केलेल्या आहेत. आणि आज आहे गोकुळाष्टमी, तर मला सोमवार पण असतो आणि गोकुळाष्टमी पण असते. तर आज काय मी सोमवार सोडणार नाही आहे, गोकुळाष्टमी आहे तर गोकुळाष्टमी उद्या सकाळी सोडावं लागते. तर उपवास मी उद्या सकाळी सोडणार आहे. तर सगळ्यांचे डबे वगैरे झालेले आहेत. तर म्हणलं आता गॅस मस्त आपलं घासून घ्यावा. तर म्हणलं बोलता बोलता काम पण होईल. तर छोटा मुलगा गेलेला आहे बघा क्लासला, तर त्याचा आता मी डब्बा भरून ठेवते. अकरा सव्वा अकरा वाजता येतो तो घरी आणि मग शाळेत जातो, शाळेचे कपडे घालतो आणि जातो शाळेत. मग त्याची भरते बारा वाजता शाळा, त्याची उशीर असते शाळा पाचवीला असल्यामुळं. आणि माझा मोठा मुलगा तो आठवीला असतो, त्याच्यामुळे त्याची सकाळचीच असते शाळा. तर डब्बा वगैरे झालेला आहे भरून, पाण्याची बॉटल पण भरून ठेवलेली आहे. इथे बघू शकता काल मी मिरची बनवली बघा शेंगदाण्याची, थोडीशी आवरीची पण बनवली. मिरचीच नव्हती त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी बनवा, मिरची आम्हाला खूप लागते त्याच्यामुळे मग अशी डब्बा भरून करून ठेवावं लागते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात.